नमस्कार, कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एका वेगळ्या विषयाविषयी बोलणार आहोत. तर तो विषय म्हणजे सासू सुनेचं नातं कसं असलं पाहिजे. आजकाल आपण पाहतो की सासू एकतर सुनेशी चांगलं वागत नाही किंवा सून सासूशी चांगलं वागत नाही, तर त्यामुळे अनेक घरं स्वतंत्र झाली आहेत. म्हणजे सुनेला वेगळं राहायचं असतं, तिला एक स्वतंत्र तिचं कुटुंब हवं असतं आणि सासूला वाटतं की सुनेने एकत्र राहिलं पाहिजे. तर हे कसं टिकलं पाहिजे, नातं कसं टिकवलं पाहिजे, तर यामध्ये दु दोन्ही बाजूंनी आपण एफर्ट दिला पाहिजे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येतील आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर बघा, आजकाल आपण पाहतो की सासू आणि सून नात्यामध्ये किती कटुता आलेली आहे. म्हणजे सुनेला सासूविषयी चांगलं वाटत नाही किंवा सुनांना ग गैरसमज असतो बऱ्याच वेळा सासवांविषयी की माझी सासू चांगली नाही आहे किंवा मला बंधनं घालते, असे असे बरेच गैरसमज आपले होत असतात. तर सासवांनाही सुनेबद्दल तसे बरेच गैरसमज होतात, आपली सून चांगली वागत नाही किंवा नवीन सून आल्यानंतर आता आपला मुलगा आपलं काहीच ऐकणार नाही, या समजानेही काही सासवा सुनेशी वाईट वागायला चालू करतात.
सून कशी असेल हा विचार प्रत्येक सासूच्या मनात येत असतो. पण आपण एक लक्षात ठेवायचे, जसे आपण आपली मुलगी लहानची मोठी करतो, तिच्यावर संस्कार करतो, तसे तिच्या आईने पण तिच्यावर संस्कार केलेलेच असतात. आणि आपण असं का समजायचं की सून आपल्याला बरोबर आपल्याबरोबर चांगली वागणार नाही किंवा आपला मुलगा आपल्यापासून दूर जाईल, हे विचार आपण कधीच मनात ठेवायचे नाही. आपण नेहमी पॉझिटिव्ह राहायचं की जेणेकरून आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार, तिने पण तिच्या सासू सासऱ्यांबरोबर चांगलंच वागलं पाहिजे, घरच्यांबरोबर चांगलं वागलं पाहिजे. तशाच प्रकारे आपली सून कोणाची तरी मुलगीच असते आणि ती पण आपल्या घरात येत असते. मग आपण तिच्याविषयी अजिबात निगेटिव्ह विचार करायचाच नाही. आपण असं म्हणायचं की ही माझी मुलगीच आहे, ती माझ्यावर चांगलीच वागणार. नाहीतर मी बऱ्याच ठिकाणी ऐकते की लोकांना मुलाचं लग्न म्हटलं की काळजीच पडती, बाई मला सून कशी मिळणार, तिचं आणि माझं पटणार की नाही. मग ह्या विचाराने तिच्या अगोदरच मनाला एक टोचणी लागलेली असते. हा विचार कोणीच करायचा नाही. आपण असं म्हणायचं की आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी गेली तशीच कोणाची तरी मुलगी आपल्या घरी येणार आहे, तिला पण आपण मुलीप्रमाणे सांभाळायचं. आपण जर मुलीप्रमाणे तिला ते हे केलं, वागवलं, तर ती पण आपल्याला आईप्रमाणेच वागू शकते ना. आपली त्याच्यामध्ये काही चूक होता कामा नये, सासूची होऊ नये आणि सुनेची पण होऊ नये, की जेणेकरून दोघींच्याही मनामध्ये हे पॉझिटिव्हच विचार राहिले पाहिजे. तिथे कसल्याही प्रकारची मनामध्ये कसली शंका घ्यायची नाही.
सासू सुनांमधला एक धागा म्हणजे ट्रस्ट असतो. तर एकमेकींबद्दलचा विश्वास. बरेच नाते हे ना सुरुवातच नात्यांची गैरसमजाने झाली तर ते नातं पुढं कधीच टिकत नाही. म्हणजे कसं होतं, बऱ्याचदा सुनांना असा सासवांविषयी गैरसमज होतो की कसं की आता सासू काही बोलली, असं करू नको, खर्च करू नको, हे करू नको, ते करू नको, तर बऱ्याच सुनांना म्हणजे राग येतो त्याचा किंवा काहींना वाईट वाटतं की आपल्याला ह्या रोखतात, आपल्याला ह्या टोकतात. पण तसं नसतं. आता आपल्याला आपल्या म्हणजे लग्नाच्या अगोदर आपल्याला आई बऱ्याच वेळा बोलते, तू असं नाही केलं पाहिजे, तू तसं नाही केलं पाहिजे, किंवा चार गोष्टी जास्तही बोलते, तरी आपण वाईट वाटून घेतो का? तर नाही. तर मग सासूने एक दोन शब्द बोलले तर आपण वाईट वाटून का घ्यायचं? आपण हा विचार करायचा की त्याही आपल्या चांगल्यासाठीच काहीतरी सांगत असतील. या गैरसमजामुळेच हे नातं खूप तुटत जातं. तर या गैरसमजाचं एक उदाहरण तुम्हाला समजून सांगते. तर एक सून असते आणि तिला माहेरी जायचं असतं. तर ती बोलते की चला आता दोन दिवस शनिवार रविवार सुट्टी आहे तर माहेरी जाऊन येते, म्हणून ती बॅग भरते. तर सासू येते आणि म्हणते कुठं निघाली तू? तर ती म्हणते काही नाही आई, मी चालली माहेरी, आता दोन दिवस सुट्टी आहे मुलांना, तर माहेरी जाऊन येईन म्हणते. तर सासूबाई बोलते की हो का, बरं ठीक आहे, मग एवढी मोठी बॅग कशाला भरली तू, असं सासूबाई विचारतात. तर सुनबाई म्हणते काही नाही, माझं सामान आहे, मला जे लागल तिथे गेल्यावरती ते मी भरलेलं आहे. तर सासूबाई म्हणतात मला दाखव तू काय काय चालवलं आहे. तर सुनेला थोडा राग येतो की नाही का मला कसं विचारतात ह्या की तू काय काय चालवलंय दाखव म्हणून. तर ती म्हणते, सुनबाई म्हणते की काय हो आई, आता मी बॅग भरली, आता कशाला उघडून दाखवू तुम्हाला, परत मला सगळं आवरावं लागेल. तर सासूबाई म्हणतात की ठीक आहे, मी तुला मदत करेन आवरायला बॅग पुन्हा, पण मला दाखव तू काय काय चालवलंय. तर तर सुनबाई ठीक आहे म्हणते, रागारागातच बॅग खोलते. तर बरंच सामान असतं बॅगमध्ये. तर सासू विचारते हे काय ते काय, तर सून सांगायला लागते की हे माझे चार ड्रेस आहेत, या जीन्स आहे, टॉप आहे, हे मी तिथं कुठं फिरायला गेले तर घालणार आहे, तर ही चप्पल आहे ते तिथं मला घालायला लागेल, ही साडी चालवली आईने काही फंक्शन ठेवलं तर मी ते घालेल, आणि अजून अशा काही वस्तू असतात. तर सासूबाई म्हणते बरं ठीक आहे. आणि मग त्या तिथून निघून जातात. आणि सुनबाईला या गोष्टीचा राग येतो की सासूबाईंनी माझ्यावर म्हणजे पा पाळत ठेवली की काय, मी काय घेऊन चालले काय नाही, म्हणूनच बॅग उघडायला लावली. तर असं सगळं होतं. दुसऱ्या दिवशी सून निघते. सून काही त्या दिवशी सासूशी जास्त बोलत नाही, कारण तिला मनातून राग आलेला असतो. तर सून निघालेली असते, जाताना म्हणते चला मी येऊ का? तर सासूबाई म्हणतात हो ठीक आहे. पण सासूबाई म्हणतात थांब जरा, आणि त्या आतमध्ये जातात आणि चार शॉपिंग बॅग घेऊन येतात. तर सुनबाई म्हणते हे कशाला आणले तुम्ही आई? तर त्या म्हणतात अगं मी तुला बॅग कशासाठी उघडायला लावली होती, तू काल एवढी दिवसभर शॉपिंग केली माहेरी जाण्यासाठी आणि सगळ्या वस्तू फक्त तुझ्यासाठीच घेतल्या, या बॅगमध्ये मी काही वस्तू आणल्या आहेत त्या तुझ्या घरच्यांसाठी घेऊन जा.
तू एकटीने शॉपिंग केली, तुझ्या घरच्यांसाठी का शॉपिंग केली नाही? तर हे असं म्हणजे सुनेला सासूबद्दल किती मोठा गैरसमज झाला होता की सासूने मला पाळती म्हणजे सासूने माझ्यावर पाळत ठेवली, सासूने मी काय घेऊन चालले माहेरी हे बघण्यासाठी मला बॅग उघडून उघडायला सांगितली. परंतु हे असं नव्हतं. सासू सासूलाही सुनेची काळजी होती. आपल्या सुनेबद्दल कोणाला काही वाटू नये किंवा माहेरी गेल्यानंतर सुनेबद्दल काही वाटू नये, जरी ती त्यांची मुलगी असली तरी. तर त्यासाठी सासूने शॉपिंग केली आणि तिच्या घरच्यांसाठी सामान आलं आणलं. मला कमेंट येतात की तुम्ही दोघी सासू सुना खूप छान राहतात. तर असं कसं आहे की आपण आपलं मन मोकळं केलं म्हणजे आपल्या मनात काही आडी नाही ठेवली ना, तर आपलं नातं एकदम फ्रँक राहतं. की मी सून आहे म्हणून त्या सासू आहेत म्हणून म्हणजे असं वागायचं नाही की अरे बापरे ह्या सासूबाई आहेत आणि मग जास्त त्यांच्याशी काही नको शेअर करायला किंवा काय, असं बऱ्याच ठिकाणी होतं, म्हणजे सासूबरोबर शेअर केलं जात नाही. परंतु माझी सख्खी मैत्रीण आता सध्या तर माझे सासूबाई. तर कुठल्याही नात्यामध्ये समजूतदारपणा हा खूप महत्त्वाचा असतो. दोन्ही बाजूनी दोघींनी समजून घेतलं तर ते घर आनंदाने भरून जातं आणि असंच घर प्रत्येकाचं आनंदाने भरायला हवं म्हणून हा छोटासा प्रयत्न.
आणि तुम्हाला वाटत असेल की आम्ही जे कॉमेडी व्हिडिओ शॉर्ट तयार करतो त्याच्यामध्येच ह्या खुश असतात, पण आम्ही नेहमी आणि सतत अगदी खिळेमिळीने, आनंदाने आणि स्वच्छंदी असं जीवन जगतो. आम्ही जसे जीवन जगतो तसे तुम्हीही जगा अशी मी आशा बाळगते.
सासू सुनांनी मैत्रिणीसारखंच राहा आणि आई मुलींसारखं एकमेकींवरती प्रेम करा, म्हणजे ते घर आनंदाने भरून जाईल. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा.
Okay, Bye, धन्यवाद.
bye.